नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु. मी धनंजय विठ्ठलराव डाकरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे आपल्या सर्वांचं पुनश्च आमच्या या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आमच्या या चॅनलचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या काही दिवसांपासून ग्रामगीता अध्ययनाची एक नवी सिरीज चालू केलेली आहे आणि आपल्या सर्वांचा त्या सिरीजला प्रचंड मोठा प्रतिसाद आपल्या सर्वांकडूनच मिळत आहे. त्याकरिता सर्व श्रोते मंडळींचे मी सर्वप्रथम आभार मानते. आज आपण या सिरीजमध्ये 8व्या दिवसापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आज आपण बघणार आहोत
लोकवशीकरण पंचकातील अध्याय 8वा, प्रचार महिमा.
या प्रचार महिमा अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध यांचा फोटो ठेवलेला आहे आणि या संपूर्ण अध्यायामध्ये एकूण 126 ओव्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. चला तर मग प्रचार महिमा या अध्यायाचा आपण सखोल अभ्यास करूया.
नमस्कार. आजची सुरुवात एका प्रश्नाने करूया. समाज बदलायचा असेल तर जास्त प्रभावी काय आहे? एक कठोर कायदा की लोकांच्या मनात घर करणारा एक विचार? आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीता या ग्रंथातील 8व्या अध्यायावर सखोल चर्चा करणार आहोत. या अध्यायाचं नाव आहे प्रचार महिमा आणि अध्यायाची सुरुवातच एका मोठ्या नाट्यमय संवादाने होते. एक साधू तो महाराजांना आपली व्यथा सांगतोय. तो म्हणतो, महाराज, आम्ही कितीही चांगलं सांगायचा प्रयत्न केला तरी लोक ऐकत नाहीत. त्यांची ओढ वाईट गोष्टींकडे जास्त आहे. तो उदाहरण पण देतो की आम्रतरू म्हणजे आंब्याचं झाड मेहनतीने जगत नाही, पण गवत ते न पेरता वाढतं. आणि मग तो म्हणतो की सरकारनेच कायदा करून दंड आणि तुरुंगवासाची भीती दाखवून लोकांना सुधारायला हवं. हा युक्तिवाद वरवर पाहता अगदी पटण्यासारखा वाटतो, नाही का?
अगदी. आणि इथेच या अध्यायाची खरी गंमत सुरू होते. तुकडोजी महाराज त्या साधूच्या युक्तिवादाला थेट आव्हान देतात. ते कायद्याच्या मार्गाला तात्पुरतं आणि वरवरचं मानतात. त्यांच्या मते कायद्याच्या भीतीने लोक फक्त तेवढ्यापुरतेच सरळ वागतात. दमनाने लोक भीती तेवढ्यापुरती नीट वागती असं ते स्पष्ट म्हणतात.
अच्छा, म्हणजे फक्त भीतीपुरतं.
हो, पण संधी मिळताच तेच लोक कोट्यावधी पापं करायला नवीन मार्ग शोधतात. या उलट संतांचा किंवा प्रचारकांचा मार्ग तो प्रेमाचा आहे, आपुलकीचा आहे.
हृदयाला हात घालणारा,
हो, अगदी. त्यांचे विचार एकदा का लोकांना पटले ना, आयुष्यभर विसरत नाहीत.
की ते कायमचे लक्षात राहतात.
म्हणजे बघा, एक मार्ग फक्त शरीरावर बंधन घालतो, तर दुसरा थेट मनावर, हृदयावर संस्कार करतो.
ठीक आहे, चला तर मग या प्रचार नावाच्या शक्तीला जरा उलगडून पाहूया. जर ती कायद्यापेक्षाही प्रभावी आहे तर तिच्यात असं काय खास आहे?
महाराज म्हणतात की पूर्वी साधू संत गावोगावी फिरायचे, लोकांना जागृत करायचे. त्यांच्या प्रेमळ शिकवणीमुळे लोकांच्या जीवनात आपोआप शिस्त आणि पावित्र्य यायचं. म्हणजे ते आलख म्हणून पहाटे घरोघरी पहारा द्यायचे आणि त्यांच्या प्रेमामुळेच लोक नित्यनेमाने उठायचे. इथे भीतीचा लवलेशही नाहीये, फक्त आपुलकी आहे.
बरोबर. आणि यात एक खूप मोठा मानसशास्त्रीय सत्य दडलेले आहे बघा. तुकडोजी महाराज सांगतात की सगळे लोक एकाच प्रकारचे नसतात. त्यांची साधारणपणे चार गटांत विभागणी करता येते. काही असतात अज्ञानी, जे मोठ्या किंवा प्रतिष्ठित लोकांचं अनुकरण करतात. त्यांच्यासमोर फक्त एक चांगला आदर्श ठेवायची गरज असते. दुसरे असतात चिकित्सक, म्हणजे विचारवंत.
ज्यांना लॉजिक हवं असतं.
हो, त्यांना एखादी गोष्ट पटली तरच ते कृतीत आणतात. त्यांच्यासाठी उत्तम विवेचन करणारा प्रचारक हवा.
हे वर्गीकरण किती आधुनिक वाटतं, नाही का? आजच्या मार्केटिंगच्या भाषेत याला ऑडियन्स सेगमेंटेशन म्हणतात. प्रत्येकाला एकाच पद्धतीने पटवता येत नाही हे 100 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं. पुढे काय?
तिसरे असतात लाभाचे भुकेले, म्हणजे ज्यांना काहीतरी फायद्याचा आमिष दाखवावं लागतं. त्यांना स्वर्गसुख दाखवून दुःखातून बाहेर काढावं लागतं. आणि चौथा प्रकार आहे ज्यांच्यासाठी तो साधू कायद्याचा आग्रह धरत होता. महाराज त्यांना पशुसमान म्हणतात, ज्यांना दंडाविण काही कळत नाही. कायदा आणि सत्ता या शेवटच्या प्रकारच्या लोकांसाठी आवश्यक वाटू शकते.
एक मिनिट, पण हा विचार थोडा धोकादायक नाही का वाटत? म्हणजे समाजातील एका वर्गाला पशु मानणं आणि त्यांच्यासाठी फक्त दंड आवश्यक आहे असं म्हणणं, हे आजच्या काळात कसं बघायचं? यावर महाराजांचा नेमका रोख काय होता?
त्यांचा रोख समाजातील सर्वांना पशु म्हणण्याचा नाहीये. ते म्हणतात की असा वर्ग खूप छोटा असतो, पण त्यांच्यामुळे संपूर्ण समाजाला कायद्याच्या दावणीला बांधणं चुकीचं आहे.
हम्म
बहुसंख्य समाज हा पहिल्या तीन प्रकारांमध्ये मोडतो, ज्यांना प्रेमाने आणि विचाराने जिंकता येतं.
हम्म अच्छा.
त्यामुळे आपलं लक्ष त्या बहुसंख्यांकांवर असायला हवं.
हो हो.
उलट ते पुढे जाऊन काय म्हणतात बघा, की राजा जरी विष्णूचा अंश मानला गेला आणि कायद्याला देवाचं सूत्र म्हटलं गेलं, तरी ते लोकांच्या मनात रुजवण्यासाठी सुद्धा प्रचारतंत्रच लागतं.
म्हणजे पुन्हा प्रचारच.
हो, श्रद्धेशिवाय केवळ भीती लोकांना जास्त काळ नियमात ठेवू शकत नाही.
म्हणजे कायद्याला सुद्धा प्रभावी होण्यासाठी प्रचाराचीच गरज आहे. आणि प्रचाराची ताकद किती अफाट आहे हे सांगणारी एक ओवी आहे जी वाचून मी खरंच थक्क झालो. प्रचार खोट्यास खपवी बाजारीन, प्रचार गोट्यास देव करी, प्रचार युद्धाची वाजवी भेरी, वृष्टीही करी अमृताची. एक मिनिटं, म्हणजे प्रचार खोट्याला खरं ठरवू शकतो, दगडाला देव बनवू शकतो. ही तर जवळजवळ दैवी शक्तीच झाली. इतकी ताकद आहे या संकल्पनेत.
अगदी. आणि म्हणूनच ते लगेच धोक्याचा इशारा देतात. ते म्हणतात की प्रचार हे एक दुधारी शस्त्र आहे. तो चांगलाही असू शकतो, ज्याला ते सत्य प्रचार म्हणतात, आणि वाईटही असू शकतो, ज्याला ते अपप्रचार म्हणतात. काही लोक स्वतःचे खिसे भरण्यासाठी, लोकांना नागवण्यासाठी, समाजात द्वेष पसरवण्यासाठी अपप्रचार करतात.
आणि अशा विषारी प्रचारामुळेच गावाचं नुकसान होतं, समाजात अशांती माजते.
पण महाराज, अपप्रचार आणि सत्यप्रचार यातली सीमारेषा कशी ठरवतात? कारण प्रत्येकाला आपलाच प्रचार सत्य वाटतो. स्वतःच्या फायद्यासाठी केलेला प्रचार हा नेहमीच अपप्रचार असतो का?
याचं उत्तर त्यांच्या सत्प्रचारकाच्या लक्षणांमध्ये दडलेलं आहे. त्यावर आपण पुढे बोलणारच आहोत. पण थोडक्यात सांगायचं तर, ज्या प्रचाराचा उद्देश सर्वहिताचा असतो, जो निस्वार्थ भावनेने केलेला असतो, तो सत्यप्रचार. आणि जिथे स्वार्थ, द्वेष आणि फसवणूक आहे, तो अपप्रचार. म्हणूनच ते म्हणतात की नुसता कायदा असून उपयोग नाही, कारण अनेकदा सत्तेने जे कायदे केले त्यांचे फायदे मुजोरांनी घेतले.
हे तर आजही किती खरं वाटतं.
खरंय. ते म्हणतात की जर केवळ कायद्याने लोक सुधारले असते तर तुरुंग वाढत गेले नसते आणि गुन्हेगारी कमी झाली असती. पण वास्तव ते उलट आहे.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते आहे की कायदा किंवा व्यवस्था कितीही चांगली असली तरी ती राबवणारी व्यक्तीच जर योग्य नसेल तर सगळं व्यर्थ आहे. त्यामुळे प्रचार किती प्रभावी आहे यापेक्षा तो करणारा कसा आहे हे जास्त महत्त्वाचं ठरतं. मग या आदर्श प्रचारकाबद्दल महाराजांनी काय सांगितलं आहे? कसा असावा हा व्यक्ती?
ग्रामगीतेनुसार हा आदर्श प्रचारक म्हणजे समाज परिवर्तनाचा केंद्रबिंदू आहे. महाराजांनी त्याच्या गुणांची एक मोठी यादीच दिली आहे, पण त्यात दोन मुख्य भाग दिसतात. एक म्हणजे त्याचं वैयक्तिक चारित्र्य आणि दुसरा भाग म्हणजे त्याचं सामाजिक कौशल्य. चारित्र्याच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे निस्वार्थता. त्यासी सत्तेची नाही चाळ, नसे धनाचा मोहद्वाड. तो स्वतःसाठी काहीही मागत नाही, पण सत्कार्यासाठी लोकांकडे प्राणही मागायला मागेपुढे पाहत नाही.
आणि त्याचं मन कसं असावं?
पाण्यासारखं निर्मळ, त्याचा स्वभाव सरळ आणि तो अहिंसक असतो. तिसरा महत्त्वाचा गुण म्हणजे अनासक्ती. पिकलेलं फळ देठापासून सहज तुटावं तसं त्याचं मन आसक्तीपासून मुक्त झालेलं असतं. त्याला संपूर्ण विश्व हेच आपलं घर वाटतं. सर्वची घरे त्याचे माहेर, सर्वजन हेंची त्याचे गोत्र. ही कल्पनाच किती उदात्त आहे.
आणि ह्या दोन्हींचा एकमेकांशी संबंध आहे, नाही का? कारण चारित्र्य नसेल तर कौशल्याचा वापर अपप्रचारासाठी होऊ शकतो, बरोबर? मग त्याची सामाजिक कौशल्य कोणती?
अगदी बरोबर. चारित्र्य हा पाया आहे. कौशल्यांमध्ये पहिली गोष्ट म्हणजे प्रचंड सकारात्मकता आणि कष्ट करण्याची तयारी. कितीही मोठं संकट आलं तरी तो चिडचिड करत नाही. त्याचा चेहरा नेहमी हसरा असतो. तो जीवापाड श्रम करून लोकांना चांगल्या मार्गाला लावतो. आणि त्याचं सर्वात मोठं कौशल्य म्हणजे त्याची काम करण्याची पद्धत. तो फक्त व्यासपीठावरून भाषणं किंवा कीर्तनं करत नाही.
मग तो करतो काय?
तो प्रत्येक संधीचं सोनं करतो. तो भजनातून, प्रार्थनेतून, कथांमधून प्रचार करतो. यात्रा, उत्सव, कला, मनोरंजन आणि अगदी व्यायामातूनही तो लोकांना प्रेरित करतो. पण सगळ्यात आश्चर्यकारक म्हणजे तो कुठे कुठे पोहोचतो बघा.
ते लिहितात, कोठे शिंपियाचे दुकानी, कोठे न्हावियाचे सलुनी, ओटी चोहटी चहूकोणी प्रचार चाले.
अरे वा! म्हणजे महाराजांनी गॉसिपला सुद्धा समाजसुधारणेचं माध्यम बनवलं. कुठेही चार लोक जमले की आपलं काम सुरू, शिंप्याच्या दुकानात, न्हाव्याच्या सलूनमध्ये. आजच्या काळात म्हणायचं तर तो प्रत्येक व्हॉट्सअॅप ग्रुपवर आणि प्रत्येक कट्ट्यावर हजर असेल.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलंय. त्याची पोहोच सर्वव्यापी आहे. तो लग्न, वाढदिवस, पुण्यतिथी अशा कोणत्याही कार्यक्रमाला सोडत नाही. आणि यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट म्हणजे त्याची लवचिकता. तो मुलांमध्ये मूल, तरुणांमध्ये तरुण आणि वृद्धांमध्ये वृद्ध बनून त्यांच्याशी संवाद साधतो. इतकंच नाही तर व्यसनी माणसाची संगत धरूनही तो त्याला सुधारतो. त्याचा डाव कधी चुकत नाही. तो लोकांच्या मनात कसा प्रवेश करेल हे सांगताच येत नाही.
म्हणजे तो फक्त संदेश देत नाही, तो लोकांशी एक नातं तयार करतो. तो त्यांच्यातलाच एक बनतो. त्याची वाणी इतकी प्रभावी असते की जणू त्याने गावावर मोहिनीच टाकली आहे. लोक त्याचं बोलणं ऐकताच गावाचं कार्य करायला धावतात.
तो साधासुधा दिसतो, पण त्याच्या मोठी जनसागर असतो. तो नसलेल्या गोष्टी गावात उभ्या करतो. लोकांच्या जीवनात सत्कार्याची चेतना भरतो. त्याचा निश्चय इतका प्रबळ असतो की जे तो ठरवेल ते नाना उपाय करून साध्य करतोच. जनामना पाषाणा नाचवी आनंदाने, म्हणजे तो माणसं, मनं आणि अगदी दगडांनाही आनंदाने नाचायला लावू शकतो. इतकी त्याची ताकद आहे.
थोडक्यात, असा प्रचारक म्हणजे चालता बोलता चमत्कार आहे. आणि ज्या गावात असा प्रचारक असतो ते गाव म्हणजे दुसरी पंढरीच समजावी, असं महाराज म्हणतात.
हो, आणि मग ते या सगळ्या चर्चेला एका अंतिम सूत्रात बांधतात. ते म्हणतात की आदर्श गाव निर्माण करायचं असेल तर प्रचारक हाच मुख्य पाया आहे. गावातील उणीवा भरून काढण्यासाठी असा महान प्रचारक आधी पाहिजे. आणि याच कार्यासाठी, असे प्रचारक निर्माण करण्यासाठी त्यांनी ग्रामगीता निर्माण केली आहे. निश्चये ग्रामनिर्मावया, प्रचारक हाची मुख्य पाया, ग्रामगीता ही याच कार्या निर्माण केली तुकड्या म्हणे. या एका ओवीत त्यांनी आपल्या संपूर्ण ग्रंथाचा उद्देशच सांगितला आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. Rashtra Sant तुकडोजी महाराजांच्या मते बाह्य कायद्यांपेक्षा माणसाच्या अंतर्मनाला बदलणारी प्रचारशक्ती कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. खरा बदल भीतीने नाही, तर विचारांच्या परिवर्तनाने होतो.
आणि हा बदल घडवणारा प्रचारक हा केवळ एक वक्ता नसून त्याचं संपूर्ण जीवनच एक संदेश असतो. त्याचं चारित्र्य, त्याची निस्वार्थ सेवा आणि लोकांमध्ये सहजतेने मिसळण्याची कला हेच त्याच्या यशाचं गमक आहे. संदेश देणाऱ्या व्यक्तीचं जीवनच जर संदेशाच्या विरुद्ध असेल तर तो प्रचार प्रभावी ठरू शकत नाही.
या चर्चेच्या शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न मनात येतो. तुकडोजी महाराजांनी प्रचारकाच्या चारित्र्यावर आणि प्रत्यक्ष संपर्कावर, म्हणजे त्याच्या व्यक्तिगत स्पर्शावर प्रचंड भर दिला. आजच्या सोशल मीडिया आणि डिजिटल प्रचाराच्या युगात, जिथे एका क्षणात लाखो लोकांपर्यंत पोहोचता येतं, जिथे चेहरा आणि चारित्र्य यातलं अंतर ओळखणं कठीण झालं आहे, तिथे संदेश पोचवणाऱ्या व्यक्तीच्या चारित्र्याला आणि त्याच्या वैयक्तिक स्पर्शाला अजूनही तेवढंच महत्त्व आहे.
मंडळी, धन्यवाद. तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. त्यासोबतच लाईक आणि भरपूर लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आमचा उद्देश हा तुमचा उद्देश बनून ग्रामगीतेचा खऱ्या अर्थाने प्रचार व प्रसार होईल. धन्यवाद.